नमस्कार मित्रांनो, सनातन भक्तिधारा या चॅनलमध्ये तुम्हा सर्व रसिक प्रेमींचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये भजन कसे म्हणावे याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. तुम्ही बरेचदा भजनाला जाता, कोणत्याही कार्यक्रमामध्ये प्रसंगामध्ये जाता, तुम्हाला भजन हे पाठ असते का तुम्हाला तुम्हाला असं वाटते की आपण म्हटलं पाहिजे, पण तुमची हिंमत होत नाही. मग तेव्हा कुठेतरी तुम्ही दुःखी होता. तुम्हाला असं वाटते की माझी हिंमत का होत नाही, का माझा आवाज निघत नाही, मा माझा गळा का बसून जातो. त्यावेळेस तुमची निराशा होते आणि मग तुम्ही दुःखी होता. तर मित्रांनो, माता भगिनींनो, मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही भजन म्हणावे का म्हणू नये? तर हिंमत का होत नाही? कारण तुम्ही अगोदरच मनात आजूबाजूच्या लोकांची फार भीती ठेवली. मित्रांनो, भजन म्हणायचं असेल किंवा कोणत्या ठिकाणी काहीही बोलायचं असेल तर कधीही मनात भीती ठेवू नका. जे येईल ते बोला, कारण तुम्हाला तुमच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे चांगलं वाटते ते बोला. चुकलं तरी चालेल, लोकांना हसू द्या. सुरुवातीला असतील, पहिल्या वेळेस असतील, दुसऱ्या वेळेस असतील, तिसऱ्या वेळेस असतील, परंतु चौथ्या वेळेस तुम्हाला कोणीही हसणार नाही. सिरियसली तुमचं कोणतंही वाक्य, भाषण किंवा भजन हे लोक ऐकूनच घेतील. यासाठी सर्वप्रथम तुम्ही तयारी अशी करा की ज्या देवाचं तुम्हाला भजन म्हणायचं असेल त्या परमेश्वराशी सुरुवातीला एकरूप व्हा, त्याच्या भक्तीशी एकरूप व्हा. आपलं संपूर्ण शरीर त्या परमेश्वराला अर्पण केलेलं आहे असा भाव प्रकट करा. त्या भावविश्वामध्ये रमून जा. ॲटोमॅटिकच तुमचा आवाज हा क्लिअर होईल आणि ॲटोमॅटिकच तुमच्या तोंडातून शब्द बाहेर पडतील. जे भजन तुम्हाला म्हणायचं असेल, सुरुवातीला छोटं भजन घ्या, लहान. त्या भजनाला तीन चार पाच सहा वेळा म्हणून पहा. एकांतात बसा, एकांतात बसून म्हणून पहा चार ते पाच वेळा. ते पुस्तक भजनाचं चाळत राहा. छोटं भजन घ्या. आता सुरुवातीला जर तुम्ही भजन घेतलं, गजानना श्री गणराया आदिवंदू तुझ मोरया, जर हे भजन असेल तर काय करायचं आहे तुम्हाला की हे भजन म्हणत असताना सुरुवातीला गजानना श्री गणराया आदिवंदू तुझ मोरया असं तुम्ही म्हटलं. आता काय करायचं, सुरुवातीला एक एक शब्द हा लांब घ्यायचा आणि स्वरामध्ये कसा मिळवता येईल त्याचा प्रयत्न करायचा. बसा बघा, गजानना श्री गणराया आदिवंदो तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदिवंदो तुझ मोरया.
अशा प्रकारे म्हणायचा प्रयत्न करा. सुरुवातीला जसं येईल तसं म्हणण्याचा प्रयत्न करा, परंतु रोज प्रॅक्टिस करा. नवीन नवीन भजनं जे आहे ते काढा, लिहा आणि त्या नवीन नवीन भजनं म्हणून म्हणून प्रॅक्टिस करा. महिना दोन महिने जर तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस केली त्यानंतर तुम्हाला कोणत्याही भजन तुमच्यासमोर आलं तर त्याची चाल पाहण्याची तुम्हाला आवश्यकता राहणार नाही. तुमच्या स्वतःच्या चालीमध्ये, तुमच्या स्वतःच्या आवाजामध्ये ते भजन तयार होईल आणि नक्की तुम्ही माईकसमोर ते भजन म्हणाल. उदाहरणार्थ आता दुसरं भजन घेऊ आपण, किंवा ज्यांना ज्यांना शिक्षण झालेलं नाही किंवा ज्यांना काहीच लिहिता वाचता येत नाही तशा लोकांसाठी, किंवा किंवा मग अचानकच एखादं भजन पाठ नाही किंवा आता म्हणण्याची इच्छा झाली तर ज्या देवाची तुम्ही भक्ती करता, जसं भगवान श्रीकृष्णाची भक्ती करत असाल तर बघा कसं म्हणायचं. कृष्णा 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 कृष्ण कृष्ण कृष्णा कृष्णा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण कृष्ण राधा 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 कृष्ण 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 हरे हरे कृष्ण राधा हरे हरे. या प्रकारे सुद्धा भजन म्हणून तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता. कोणी प्रभू श्रीरामाची भक्ती करत असेल, कोणी हनुमंताची भक्ती करत असेल, कोणी श्रीकृष्णाची, कोणाची कोणी राधेची, कोणी देवीची करत असेल, अशा प्रकारे निरनिराळ्या देवताची भक्ती तुम्ही करत असाल तर तो भक्तीचा भाव प्रकट करा. ॲटोमॅटिक शब्द तुमच्या तोंडून बाहेर निघतील आणि केवळ त्या देवाचं नावसुद्धा तुम्ही स्वरामध्ये शब्द घेत घेत म्हणत राहिले तरी एक चांगलं सुंदर भजन तयार होते. किंवा जे भजन तुम्हाला म्हणायचं असेल ते भजनाची जास्तीत जास्त ते भजन म्हणून पहा, एकांतवासामध्ये म्हणून पहा. सुरुवातीला एकांतवासामध्ये बसून आपल्यासमोर लोक आहेत असं भास करून त्याची प्रॅक्टिस करून पहा, बोलून पहा. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही ते माईकवर घ्या. माईक हे एक माध्यम आहे साऊंड सिस्टीमचं. ते माईक तुमचा जो आवाज आहे तो आवाज लांब पोहोचवते, बाकी त्या माईकला भिण्याची काही गरज नाही. तर माता भगिनींनो आणि तरुणांनो, या प्रकारे तुम्ही भजनाची प्रॅक्टिस करा आणि या प्रकारे तुम्ही भजन म्हणून पहा. तुम्हाला काय अडचणी येतील, तुम्हाला काय वाटेल ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट वाट पाहतो. आणि आजपासूनच भजन म्हणण्यासाठी तयारी करा, सुरुवात करा. रोज अर्धा तास तरी भजन म्हणून बघा, आवाज कसा खुलतो ते बघून बघा. मित्रांनो, जर तुमचा आवाज खरखर होत असेल, अटकत असेल, आवाज निघत नसेल तर एकदम शरीर शीतल सोडून, पूर्ण शीतल सोडून जेवढा चांगला आवाज निघते तेवढा आवाज काढण्याचा प्रयत्न करा.
आंबट चिंबट थोडं खाण्याचं प्रमाण कमी करा आणि मुलेठी, ज्याला आपण म्हणतो ज्येष्ठमन, ते ज्येष्ठमनची कांडी बाजारामध्ये विकत मिळते, ते कांडी विकत आणा आणि ती बारीक बारीक कांडी ज्येष्ठमनाची तुकडे करून तिला आपल्या जिभेवर ठेवून ती चोखत राहा, बारीक बारीक चावत राहा आणि तो रस जो आहे तो पूर्ण आपल्या गळ्यामध्ये उतरवा. नक्की तुमचा आवाज मधुर होण्यास सुरुवात होईल आणि अतिशय स्पष्ट आणि चांगला आवाज येईल. तर ही माहिती होती मित्रांनो भजन कसे म्हणावे याबद्दलची. आणखीन सुद्धा नवीन माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. आपल्या चॅनलला जर कोणी यावर नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व आप्तेष्टांना, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचेसुद्धा भले होईल. जय श्रीराम.